नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या एक्झिट पोल महाराष्ट्राचा या विशेष सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेल्या भागामध्ये आपण पुढारी अनालिटिक्सनं केलेल्या एक्झिट पोलनुसार कुणाला कुठल्या जागा मिळत आहेत, कोणती जागा फाईटमध्ये, काय नक्की बदल घडतोय सगळं समजून घेतलं. आजचा एपिसोड अधिक इंटरेस्टिंग आहे, कारण याच एक्झिट पोलमध्ये जिथं 29,000हून अधिक लोकांनी वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याच्यातून व्हायचं उत्तर समोर येतंय. असं मतदान नक्की का झालं हे आपण आजच्या एपिसोडमध्ये समजून घेणार आहोत. जर का आपण डेटा बघितला तर त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न होते. 2019ला तुम्ही कुणाला मतदान केलं हा प्रश्न विचारलेला होता. आत्ता मतदान करताना सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा कोणता होता असाही प्रश्न विचारलेला होता. जात, धर्म, वय, लिंग, व्यवसाय या सगळ्याचे सुद्धा डिटेल्स घेतलेले होते. या सर्वाचा अभ्यास केल्यानंतर एक 10 प्रमुख ट्रेंड्स समोर येतात की या 10 मुद्द्यांनी यावेळची महाराष्ट्रातली इलेक्शन घडवली, फिरवली, कुणासाठी चांगली झाली, कुणासाठी वाईट झाली. हे 10 मुद्दे आपण क्रमानं समजून घेऊ. यातला पहिला मुद्दा असा आहे की ही सर्वांच्याच अपेक्षेप्रमाणे कोणत्याही लाटेविना झालेली निवडणूक होती. जर का आपण डेटा बघितला तर कोणत्याही एका मुद्द्याला म्हणजेच नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी किंवा नरेंद्र मोदींना पाडण्यासाठी किंवा राष्ट्रवादासाठी अशी ही निवडणूक झाली नाही. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये, वेगवेगळ्या रिजन्समध्ये वेगवेगळे मुद्दे हे सर्वाधिक महत्त्वाचे मुद्दे होते. त्यामुळं 2024ची महाराष्ट्रातली लोकसभा निवडणूक ही हायपर लोकल झाली हे या पूर्ण डेटाचा अभ्यास केल्यानंतर स्पष्ट होतं आणि त्याचा फायदा आणि तोटा मग वेगवेगळ्या लोकांना होत राहिला. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे अरिथमॅटिकचा. ही इलेक्शन अरिथमॅटिकवरती सुद्धा झाली. केमिस्ट्रीवरती आपण पुढच्या मुद्द्यात येऊ. महायुती आणि महाआघाडी अर्थात इंडिया आणि NDA यांना मिळणारी मतं ही जवळपास सारखी आहेत. अगदी काही टक्क्यांचा किंवा पॉईंटचा फरक यांच्या मतांमध्ये आहे. त्यामुळे यावेळच्या अधिकाधिक निवडणुका या व्हेरी क्लोज फाईट म्हणजे खूप चुरशीनं लढल्या गेलेल्या आहेत. निकाल काही हजारात लागणार आहेत. जो ट्रेंड महाराष्ट्रामध्ये 2014 आणि 19ला होता की बहुतांश मतदारसंघांचे निकाल हे काही लाखांच्या फरकानं लागले, 1 लाख, 2 लाख, 3 लाख असे लागले. आत्ता मात्र जे अरिथमॅटिक बदललं, शिवसेनेचे 2 गट झाले, राष्ट्रवादीचे 2 गट झाले आणि याच्याबरोबरीनं भाजपा आणि काँग्रेस या सगळ्यांमुळं महायुती आणि महाआघाडी यांची मतं कट टू कट येत आहेत. खूप नेक टू नेक स्पर्धा आपल्याला 4 जूनला दिसणार आहे आणि त्याचे परिणाम मग अर्थातच विधानसभेच्या निवडणुकांवरती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती होणार आहे. तिसरा मुद्दा आहे तो अर्थातच फुटलेल्या पक्षांचा. फुटलेल्या पक्षांचं नक्की काय झालं हे समजून घेण्यासाठी आम्ही असा अभ्यास केला की गेल्या वेळी 2019ला ज्यांनी भाजपला मतदान दिलेलं, ज्यांनी शिवसेना जी त्यावेळी फुटलेली नव्हती एकत्रित शिवसेनेला मतदान दिलेलं आणि ज्यांनी भाजप प्लस शिवसेना यांची बेरीज करून त्यावेळच्या NDAला मतदान केलेलं, या मतदात्यांनी आत्ता कुणाला मत दिलं.
याच पद्धतीनं गेल्या वेळेला ज्यांनी एकत्रित राष्ट्रवादीला मत दिलेलं, ज्यांनी काँग्रेसला मत दिलेलं आणि काँग्रेस प्लस राष्ट्रवादी या आघाडीला मत दिलेलं, याचं कारण त्यावेळेला असं असू शकतं की काही राष्ट्रवादीचे मतदार आघाडीमुळे त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मत दिलेलं असेल, काही भाजपचे मतदार त्यांनी युतीमुळे त्यावेळेच्या शिवसेनेला मत दिलेलं असेल. ह्या तिन्ही पॅटर्न्सचा अभ्यास केला आणि आत्ता त्याच मतदारांनी जर का कुणाला मत दिलं हे तपासलं तर साधारणपणे असं दिसतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली जी फूट आहे ती व्हर्टिकल स्प्लिट आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदार आहेत यातले जवळपास 50% मतदार हे शरद पवारांबरोबर आहेत आणि उरलेले 50% मतदार हे अजित पवारांबरोबर आहेत. अशी व्हर्टिकल स्प्लिट ही ज्या ज्या एरियामध्ये राष्ट्रवादी आहे त्या भागातले मतदारसंघ तपासल्यानंतर आणि आघाडीची मतं आणि राष्ट्रवादीची मतं तपासल्यानंतर स्पष्ट होत आहे. शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा साधारणतः असाच ट्रेंड आहे, मात्र शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंकडे गेलेल्या मतदारांची संख्या ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आलेल्या मतदारांच्या संख्येपेक्षा काही अंशी जास्त आहे, असा एक ढोबळ ठोकताळा यातनं काढता येतो. याचं कारण भाजपचा मूळ वोटर बेस हा 2019ला जास्त होता, तो आत्ताही सर्व सर्वेंमध्ये जास्त दिसतोय. त्यामुळं एकूण महायुतीतल्या मतांपैकी भाजपची मतं किती आहेत याची जर का गणितं घातली आणि आत्ता त्यांनी कोणाला मत दिलं हे तपासलं तर आपल्या असं लक्षात येईल की दोन्ही पक्षात स्प्लिट झाली आहे. एकनाथ शिंदे सुद्धा ताकदीनं शिवसेनेचे मतदार आपल्याकडे ओढू शकलेत, मात्र उद्धव ठाकरे तिथं थोडेसे सरस राहिलेत. राष्ट्रवादीत मात्र ही स्प्लिट 50-50% उद्धव ठाकरेंचा विषय निघाला म्हणून चौथा ट्रेंड हा विशेष करून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेबाबतीत आहे आणि तो असा आहे की महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा त्यांचा पक्ष म्हणून स्वीकार केलेला आहे. हे आपल्याला स्पष्ट दिसतं. मुस्लिम समाजानं कुणाकुणाला मतं दिली असं तपासलं तर त्यामध्ये काँग्रेसनंतर दुसरा क्रमांक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा लागतो. एकेकाळी हिंदुत्ववादी प्रखर भूमिका घेणारा पक्ष आणि त्याचे पक्षप्रमुख आणि आज त्यांना मुस्लिम समाजाचा मिळणारा पाठिंबा जो ग्राउंडवरती दिसत होता, अभ्यासकांनी मांडला आणि एक्झिट पोल मधूनही दिसतोय. 2019ला एकत्रित शिवसेनेला मुस्लिम मतं ज्यांनी आत्ता सॅम्पल दिलं त्यातल्या 15% लोकांनी मत दिलं होतं. मात्र आत्ता ह्याच आपले जे मुस्लिम सॅम्पल्स आहेत त्याच्यामधल्या 31%हून अधिक लोकांनी ठाकरेंची शिवसेना हा पर्याय निवडलेला आहे. याचा अर्थ जिथं महाविकास आघाडीची फाईट झाली त्या सर्व ठिकाणी ठाकरेंना तिथल्या तिथल्या मुस्लिम समाजाची मतं मिळताना दिसतात. आपण मुस्लिम समाजाबद्दल बोललो, आता आपण जातीवर येऊया. तोच पाचवा ट्रेंड आहे की महाराष्ट्रात जातीवर निवडणूक झाली का असा प्रश्न देशभरातल्या लोकांना पडतोय. इथं मात्र उत्तर असं आहे की महाराष्ट्रात फक्त एका रिजनमध्ये जातीवर निवडणूक झाली किंवा जात हा महत्त्वाचा मुद्दा होता. अदरवाईज संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर फक्त जात हा प्राधान्याचा विषय नव्हता, जात हा प्राधान्यक्रमावर पहिलाही विषय नव्हता. याचं कारण मराठा आणि ओबीसी हे जे दोन समूह आहेत ज्यांच्याबद्दलच्या आरक्षणाच्या चर्चा झाल्या, मराठा समाजाची आंदोलनं झाली, यांची मतं महायुती किंवा महाविकास आघाडीकडे एक गठ्ठा गेल्याचं राज्याचं चित्र बघितल्यावर दिसत नाही. ही मतं त्या त्या मतदारसंघानुसार साधारणतः 50-50 झाल्याचं राज्यभरात दिसतं. मात्र मराठवाडा हा त्याला अपवाद आहे. मराठवाड्यामध्ये विशेषतः मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर जातीय पोलरायझेशन झाल्याचं आपल्या डेटामधून स्पष्ट दिसतं. मराठवाड्यातल्या मतदारसंघांचा विचार केला तर तिथला मराठा समाज हा जवळपास 65% अधिक हा इंडिया आघाडीकडं मत देताना दिसतोय आणि फक्त 30 ते 32% समाज हा महायुतीला मत देताना दिसतोय मराठा समाज, आणि उरलेले 2-3% इतर पक्ष अपक्ष यांना मत देताना दिसत आहेत. या उलट ओबीसी समाज फक्त मराठवाड्यातला हा 65% अधिक महायुतीला प्रेफर करताना दिसतोय आणि 30 ते 32% ओबीसी समाज हा महाविकास आघाडीला प्रेफर करताना दिसतो, इंडिया आघाडीला प्रेफर करताना दिसतोय आणि उरलेले 1-2% हे इतरांकडे जाताना दिसतात. सो तिघांमधले दोघं मराठा समाजातली लोक महाविकास आघाडी इंडिया आघाडी बरोबर आणि तिघांमधली दोघं ओबीसी समाजातली महायुती बरोबर, असं स्पष्ट चित्र हे मराठवाड्यामध्ये दिसतंय. याचा स्पष्ट परिणाम आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितला की आपल्या एक्झिट पोलमध्ये मराठवाड्यातल्या महायुतीच्या जागा कमी होताना दिसत आहेत, कारण दलित समाज, मुस्लिम समाज आणि एकवटलेला मराठा समाज इथं भाजपच्या जातीय इक्वेशनांना काही ठिकाणी धक्का लागलाय, महायुतीच्या इक्वेशन्सना धक्का लागलाय. आपण जातीबद्दल बोलतोय म्हणून सहावा फॅक्टर अर्थातच दलित समाज. या एक्झिट पोलमधून आपण जर का बघितलं, दलित समाज, नवबौद्ध समाज म्हणजे ज्याला आपण SC प्रवर्ग म्हणतो, त्यांची मतं नक्की कोणाला गेली, तर यातला एक महत्त्वाचा भाग होता की वंचित फॅक्टर किती चालणार. तर 2019ला ज्या या समाजातल्या लोकांनी वंचितला मत दिलं होतं त्यातल्या 30 ते 35% लोकांनी आत्ता वंचितला मत दिलेलं नाही. याचा अर्थ असा होतो की वंचितचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये 30 ते 35% कमी झालाय. पण दुसरी महत्त्वाची बाब अशी की वंचित पूर्ण संपली आहे असं सुद्धा म्हणता येत नाही. दलित समाजामधून वंचितला मत दिलं जातंय अजूनही, त्याचं प्रमाण कमी झालंय, पण वंचित पूर्ण संपलेलं नाही. या उलट यावेळेला संविधानाचा मुद्दा चर्चेमध्ये आला. 400 पार हे संविधान बदलासाठी केलं जातंय का अशी चर्चा रंगली, त्याच्यात विरोधी पक्षांना आपली मतं मांडली, भाजपला डिफेंड करावं लागलं. याचा परिणाम म्हणून जर का 100 दलित नवबौद्ध मतांपैकी 20 मतं पूर्वी 2019ला भाजपकडे गेली असतील तर आता ती 14 ते 15च मतं भाजपकडे जाताना दिसतात. त्यामुळे दलितांमध्ये भाजपला मत देण्याचं प्रमाण कमी झालंय असं दिसतं आणि संविधानाचा इम्पॅक्ट थोडाफार का होईना झालेला दिसतोय. आपण जातींबद्दल बोलतोय तर अप्पर कास्टबद्दलही बोलून घेऊ. अप्पर कास्ट मात्र ठामपणे भाजप आणि महायुतीच्या बरोबर राहताना दिसतात. 100 पैकी 80 लोक अप्पर कास्टची ही थेट भाजप आणि महायुतीला मतदान करताना दिसतात. या अप्पर कास्टमध्ये मराठा समाजाचा समावेश नाही आहे. ब्राह्मण, जैन अशा अप्पर कास्ट ज्यांना जाती म्हणल्या जातात त्यांचा समावेश आहे आणि उरलेला जो 20% भाग आहे त्यातला बहुतांश चंक हा शिवसेना घेते आणि तो शहरी म्हणजे मुंबई ठाणे पट्ट्यामध्ये घेते असं दिसतं. यानंतरचा सातवा मुद्दा आहे ज्याच्याबद्दल महाराष्ट्राला कुतूहल आहे की नक्की व्होट ट्रान्सफर एकमेकांच्या पक्षांच्यात झाली का? कारण या सगळ्या नव्या आघाड्या आहेत, नवी अरिथमॅटिक आहेत. तर आपण अरिथमॅटिकचं बोललो, आता केमिस्ट्रीचं बोलूया. व्होट ट्रान्सफर या तिन्ही पक्षांमध्ये व्यवस्थित झाल्याचं दिसतात. याचं उदाहरण म्हणून आपण जर का बारामती, शिरूर अशा मतदारसंघांचा अभ्यास केला तर तिथं 2019ला ज्यांनी त्यावेळच्या शिवसेनेला किंवा त्यावेळच्या भाजपाला मत दिलेलं आहे यातल्या जवळपास 75 ते 80% लोकांनी आपलं मत हे आत्ता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला ट्रान्सफर केलेलं आहे. बारामतीचा जो निकाल तुम्ही गेल्या एपिसोडमध्ये पाहिलात त्याच्या पाठीमागची अरिथमॅटिक आणि केमिस्ट्री हीच आहे की भाजपचं मतदान राष्ट्रवादी अजित पवार गटाला 80% ट्रान्सफर झालं आहे आणि जी राष्ट्रवादी फुटली आहे तिथलं राष्ट्रवादीचं मतदान हे 50% अजित पवारांना मिळतंय आणि त्यामुळं मग तिथली जागा सुनेत्रा पवार यांच्या रूपानं निवडून येताना एक्झिट पोलमधून दिसते. हीच बाब आपण मगाशी शिवसेनेबद्दल बघितली की ज्यांनी काँग्रेसला मतदान दिलेलं अशी लोकं शिवसेना उद्धव ठाकरे गटाला वोट ट्रान्सफर करतात. त्यामुळे गेल्या 2.5 वर्षात आणि विशेषतः अजित पवार फुटल्यानंतरच्या 1 वर्षात प्रचार व्यवस्थित होऊन एकमेकांची मतं एकमेकांना ट्रान्सफर झाल्याचं प्रथम दर्शनी तरी या एक्झिट पोलमधून दिसतंय. या एक्झिट पोलचा महत्त्वाचा अजून एक फॅक्टर आहे, आठवा मुद्दा आहे, तो म्हणजे Narendra Modi matters in Maharashtra. Narendra Modi हा फॅक्टर आजही महाराष्ट्रात ॲक्टिव्ह आहे. आपण एक प्रश्न विचारला होता की कोणता मुद्दा सर्वाधिक महत्त्वाचा वाटतो की ज्यासाठी तुम्ही यावेळेला मतदान करताय, तर 100 मधल्या 15 लोकांनी, आपल्या सॅम्पल्समधल्या 15% लोकांनी नरेंद्र मोदी हा मुद्दा सर्वाधिक महत्त्वाचा वाटतो असं सांगितलेलं आहे. यातला अर्थातच बहुतांश वोटर हा महायुतीचा आहे, त्यातही भाजपचा आहे. नरेंद्र मोदींना पाडायचा आहे म्हणून आम्ही वोटिंग करतोय असा ट्रेंड दिसत नाही. त्यामुळे भाजपच्या मतदारांमध्ये आणि एकूणातच महाराष्ट्रात भाजपचा जो बेस आहे, महायुतीचा जो बेस आहे, याच्यामध्ये नरेंद्र मोदी मॅटर करतात. नरेंद्र मोदींच्या एवढ्या सभा महाराष्ट्रात का झाल्या याचं उत्तर या एक्झिट पोलमधून दिसतं की जवळपास 15% लोक आजही नरेंद्र मोदींसाठी मतदान करतात. थिंक बँकवरती वेगवेगळ्या अभ्यासकांनी हा आकडा सांगितला होता की 10 ते 15% मध्ये देशात आहे. जर का नरेंद्र मोदी हा फॅक्टर नसेल तर भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांचं मतदान 10% कमी होईल. ते पुन्हा एकदा या एक्झिट पोलमधून स्पष्ट होताना दिसतंय. आणि आपण जरी म्हणत असलो की इलेक्शन लोकल झाली तरी नरेंद्र मोदी हा फॅक्टर काम करत होता. फक्त या फॅक्टरमधला एक इंटरेस्टिंग बदल असा की गेल्या 2 निवडणुकांमध्ये विशेषतः तरुणाई एक गठ्ठा एका बाजूनं नरेंद्र मोदींच्या बरोबर होती असं आत्ता दिसत नाही. सर्व वयोगटांमध्ये नरेंद्र मोदींची लोकप्रियता आहे ती तितकीच आहे, पण एक विशिष्ट वयोगट नरेंद्र मोदींच्या बाजूनं आहे किंवा विशिष्ट समाज घटक नरेंद्र मोदींच्या बाजूनं आहे असं मात्र आत्ता दिसत नाही आहे.
नववा मुद्दा की ज्यानं यावेळची इलेक्शन रंगली आणि जो महत्त्वाचा ठरतोय मुद्दा तो म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. जवळपास 14% लोक असं म्हणतात की आम्ही या उमेदवाराला मत दिलं याचं कारण आम्हाला लोकल पातळीवरती परिवर्तन घडवायचं होतं. हे परिवर्तन अर्थातच तिथल्या उमेदवाराविरुद्धची नाराजी होती. काही काही उमेदवार हे 3 टर्म 4 टर्म तिथले खासदार आहेत, त्यामुळे जर का उमेदवार भाजपनं आणि महायुतीनं बदलले असते, विशेषतः शिवसेनेच्या शिंदे गटानं सुद्धा बदलले असते, तरी सुद्धा कदाचित निकालामध्ये फरक पडला असता. जे नरेटिव्ह पक्ष फुटल्यानंतर विशेषतः शिवसेनेचं चालवलं गेलं त्यालाही काउंटर बसला असता. त्यामुळे उमेदवारांची निवड हा एक महत्त्वाचा मुद्दा येणाऱ्या निकालांमध्ये समोर येणार आहे. उमेदवार जर का विशेषतः महायुतीनं बदलले असते, कारण ते डेटातनं दिसतंय, तर निकाल याच्याहून वेगळा लागला असता हे नक्की. शेवटचा मुद्दा असा की महायुतीच्या विरोधात जाणारा सर्वाधिक प्रबळ मुद्दा कुठला, तर तो महागाई हाच होता. जवळपास 15 ते 16% लोकांनी फक्त महागाई या एका मुद्द्यावरती मतदान केलंय आणि यातलं बहुतांश मतदान हे महायुतीच्या विरोधात गेलंय. त्यामुळे महागाईचा मुद्दा हा लोकसभेत तर महत्त्वाचा राहिलाच, तो आपण आपल्या ओपिनियन पोल्समधूनही मांडला आणि येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्राला महागाईच्या मुद्द्यावरून मतदान होऊ शकतं असा ट्रेंड दिसतोय. महागाईवरती राज्य सरकार उरलेल्या 3 महिन्यात नक्की काय उपाययोजना करती हे महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी समूह हा सुद्धा यातला महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तिथं शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक पसंती देताना दिसतात. त्यामुळं अर्थमंत्री असणारे अजित पवार, devendra fadanvis जे आधी अर्थमंत्री होते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कशा पद्धतीनं निर्णय घेतात यावरती मग विधानसभेला काय होईल लोकसभेच्या बेसवरती हे ठरेल. सो हे 10 मुद्दे होते इंटरेस्टिंग. याच्याशी रिलेटेड काही ग्राफ्स तुम्ही स्क्रीनवरती बघितले असतील, पण त्याचा साधारण साकल्यानं जर का आपण इन्साइट्स काढायचे ठरवले तर या 10 मुद्द्यांनी महाराष्ट्राची निवडणूक घडवली, बदलली आणि फिरवली असं दिसतं. काय होईल प्रत्यक्षात हे आपल्याला लवकरच कळेल, पण अभ्यास म्हणून महत्त्वाचा आहे असं आम्हाला वाटतं. तुम्ही या व्हिडिओ बघितलात, खूप खूप आभार, धन्यवाद.